हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या आणखीन एका ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग असा होता की आम्ही आज रानात जाणार होतो आणि आज आमची पार्टी होणार आहे चुलीवरच्या मटणाची, सर चिकनची. तर मी एका ब्लॉगमध्ये मागटल्या सांगितलं होतं की जरा म्हणजे नवरोबा एकटेच जातात, पार्ट्या करतात. मला वाटतं जरा त्यांनी मनावर घेतलं आणि म्हणले की मला म्हणले चला, अचानकच सकाळून आमचं काय ठरलं नव्हतं आणि अचानकच म्हणले की चला आज आपण रानात पार्टी करू, असंही बुधवार आहे आज. आणि मग मी म्हणलं ठीक आहे, चालतंय. पण असे मला नॉनव्हेज खायची काय इच्छा अपेक्षा काय नाही, पण ब्लॉगसाठी गेले होते <laughs> मेन कारण. आणि ते म्हणतात की चुलीवरच्या जेवणाची चव तुला काय माहिती, म्हणून म्हटलं चला आपण मी चुलीवरच्या जेवणाची चव घेऊ. असे नॉनव्हेज खात नाही मी, पण त्याचा रस्सा खाते. मग म्हणलं बनवूयात. मग आम्ही खूप एन्जॉय पण केला, मज्जा केली आणि छान वाटलं माहिती आहे का. म्हणजे जास्त वेळ नाही, 2-3 तासासाठीच गेले होते आणि मग 2-3 तासातच खूप एन्जॉय झाला आमचा. तर चला मग ब्लॉगमध्ये दाखवते तुम्हाला आम्ही काय काय केलं, कसं कसं केलं. तर आम्ही रानात येऊन पोहोचलो पण, आणि बऱ्याच क्लिप मी ह्याच्या आधीही शूट केल्या होत्या, पण त्या माझ्या मोबाईलमधून डिलीट झाल्या. म्हणून मी डायरेक्ट आता भाजीला फोडणी दिल्यापासूनचीच क्लिप माझ्याजवळ होती, ती बी नवरोबाच्या मोबाईलमध्ये शूट केलेली होती. मग तिथूनच स्टार्ट केला हा व्हिडिओ. तर इथं आम्ही मस्त अशी भाजी बनवून घेतली आणि याच्यासाठी मी लागणारं वाटण, तिखट, मीठ, मसाले सगळं घरूनच घेऊन आले होते, त्याच्यामुळे एवढी परेशानी नाही झाली. आणि हे पातेले होते ते फक्त इथले होते, जे की नवरोबा त्यांच्या फ्रेंडसारखं म्हणजे आमटी भाकरी किंवा नॉनव्हेज असं काही भाज्या वगैरे करतात. मग त्याच्यामुळं ना हे पातेले इथंच ठेवलेले असतात. ते जाताना ते साफ वगैरे करतात आणि इथंच ठेवत असतात. मग रानात पार्टी का काय जेवण वगैरे बनवायचं झालं तर काय एवढं अवघड पडत नाही, कारण तिथे तिथं भांडे असल्यामुळं. मग नंतर सगळी भाजी तर बनवून झाली होती. आता आम्हाला भात बनवायचा राहिला होता फक्त, आणि भाकरी घरूनच आणल्या होत्या. आणि मग इथं भाजी तर रेडी झाली होती आपली. इथे या पातेल्यामध्ये दुसऱ्या पिवळा रस्सा काढून ठेवला होता आप्पांसाठी, आणि भात असा वेगळ्या स्पेशल पद्धतीने नवरोबा बनवणार होते, जी की त्यांच्या पार्टीमध्ये ते बनवतात त्या त्या टाईपमध्ये. आणि मी ठीक आहे म्हटलं. मग त्यांच्यासाठी ते एक्स्ट्राचा एवढा रस्सा त्यांनी बनवला होता. मग भाजी तर बनवून झाली. मग मी सगळा पसारा सगळा आवरून घेतला, प्लेटा वगैरे आणलेल्या, डब्बे वगैरे रिकामे झालेले, मसाल्या पुड्या ते व्यवस्थित ठेवून दिल्या. आणि व्हिडिओमध्ये जो आवाज येतो ना गुर्र असा, तो साईड शेजारच्या रानामध्ये ना असं फवारायला चालू आहे, मग त्याच्यामुळे त्याचा आवाज येत होता फवाऱ्याचा. आणि इथं सगळं झालं होतं बनवून. आणि माझ्या साईडला उजव्या साईडला जी छोटीशी गोल दिसते ना ती विहीर आहे बरं का, वावडी टाईप आहे, वावडी. ते माझ्या आजो सासऱ्यांनी बांधली होती कड्या टाकून.
ती चांगली आहे का बाटली?
काय माहिती कशी. चांगलं सांग ना, चांगलीच आहे. लवकर जाय, भाजी झाली आता लगेच भात.
आणि मग तसलं बाकी पाणी आणायला लावलं ते.
तेल टाकायचं काय?
जिऱ्याची पुडी आणली होती आई, मी त्यात जिऱ्याची पुडी टाकली होती. घेऊन टाका तो.
थोडं नको, दोन तीन.
थांबा जरा, थांबा, करते द्या.
लवकर लाल लाल पडेल.
टाका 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 की.
हळू हळू हळू.
हा.
हळू. टाक ना, हळू हळू हळू. हळू, जिरे पुरे सगळे आले.
आई, पडायला लागले पाच जरा थोडी दम काढा की.
राहू दे, राहू दे, हळू.
खाली जाईल होता. बस बस.
बस ना.
तो पण.
बस. टाक ना थोडं.
त्यात असेल ना मीठ अजून. थांबा थांबा थांबा, ही काढा की. स्पेशल राईस त्यांच्या पार्टीमध्ये ते प्रत्येक वेळेस करते म्हणून बरं का. मग ते म्हटले की ह्या वेळेस मी पण करतो आणि त्यांना लयच नाद लागला. आता घरी पण का नॉनव्हेज वगैरे कधी केलं का नाही, लगेचच म्हणते ते भात मी करतो. आणि वाफल्याला टाकताना मला म्हणते पाणी जास्त टाक. मग तेच पाणी नंतर ते वापरल्यानंतर सूप जो होतो ना तयार, तो सूप ह्याच्यामध्ये भातामध्ये टाकतात आणि त्याचा भात बनवतात.
लाईट गेली काय?
आणि खरंच छान बी लागतो बरं का. म्हणजे मला तर माहीत नव्हतं, पण फर्स्ट टाईमच मी त्यांनी ट्राय केला घरी एकदा आणि मी पण बघितलं, छान लागत होता. चुलीवरच्या चिकनच्या जेवणाची चव पहिल्यांदा मी रानात घेणार होते, कारण मी रानात आम्ही असं कधीच पार्टी केलेली नाही, कधीच नाही. रानात असं कधी जेवण तयार केलं बी नाही, कधी असं जेवलं बी नाही. असं घरचं नेऊन जेवण केलं कधी, पण तिथंच बनवून खाणं माझ्यासाठी जरा पहिल्यांदा नवीन होतं.
आता म्हणलं रानात पार्टी करायला आलो तर कशाला काम धाम करत बसायचे, म्हणून येतानाच आम्ही पत्रावळे आणले होते जेवायला. असले पात्र आणले होते. आणि माझ्याकडून जेव्हा भाजीतच चमचा पडला. चमचा बारका होता, पातेला मोठं, त्याच्यामुळं पडला. मग सगळ्यांना वाढून घेतलं. नवऱ्याला तर माझ्या लय भूक लागली होती, त्यांनी तर पहिल्यांदा वाढून घेतलं. कोणाचा विचार नाही करता उगाच ताव मारला जेवणावर.
खालून वाढ की.
खाल्लं तुझ्यावर.
तरी बी तसं खाली.
कमी मिटले टाका थोडं थोडं.
माझ्या तर अंगातली थंडी जायना गेली होती. म्हणजे बरं झालं एक प्रकारे मी स्वेटर घालून आले, कारण ऊन किती लागतंय आणि एक तर थंडीनं आधीच हातपाय सगळे काळे पडले, तोंडसुद्धा काळा भांगार पडले आणि मग त्याच्यामुळं धूळ वगैरे बसले की लगेच हात आणखीन काळे पडतात.
मीठ टाकायचं.
मी पण इकडं लगेचच भाकर चुरायला घेतली. आणि तसं म्हणजे बरं का, मटण चिकनची भाजी असेल ना तर चुरून मुरून खाल्लं तरच चांगलं लागते. लावून लावून खाण्यात काय अर्थ नाही बरं का. हां, तुम्हाला माहिती आहे का, नॉनव्हेज मला आवडत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, म्हणजे मी पीस एक पण खात नाही, फक्त भाजी खाते. आणि त्यात पण का नाही, फक्त मी भाजी खायचं माझं कारण आहे की कांदा आणि लिंबू. मला ह्या भाजीसोबत ना कांदा आणि लिंबू आवडतो खायला. कुठली भाजी असू द्या, पर तिखट, त्यासोबत कांदा आणि लिंबू आवडतो, म्हणून ही भाजी मी खाते. नाही तर मला ही भाजी खाण्यात बी असं इंटरेस्ट नाही. मी कधी आत्तापर्यंत कधीच जसं मला कळते तसं म्हणले नाही की मला नॉनव्हेज खायचे किंवा चिकन खायचे, मटण खायचे, आणा, कधीच नाही. हां, अंडे खाते, अंड्याची पोळी किंवा उकडलेले अंडे मला आवडतात बरं का. आवडतात म्हणजे खाते असं. पण कधी म्हणते पण कधी मध्ये खाऊ वाटल्यावर की मला खाऊ वाटायला असं, पण नॉनव्हेज नाही, कधीच नाही. त्यापेक्षा मला व्हेजिटेरियन जेवण जास्त आवडतं. व्हेजिटेरियन जेवणामध्ये जेवढं सुख वाटतं ना तेवढं नाही. आणि मेन गोष्ट नॉनव्हेज खाणं म्हणजे असं वाटतं की एखाद्या प्राण्याला मारून कसं आपण जाऊ द्या, घरच्यांना किंवा नवऱ्याला सांगायला गेलं की नवरा म्हणतो मग मला ती लाईफ सायकल शिकवण्यात बसतेत, ही त्याच्यावर डिपेंड असतं, ती त्याच्यावर डिपेंड असतं, मग त्यानं नाही त्याला नाही खाल्लं तर त्याला कोणी खाणार.
किती 500, 550, नाही 500
मग त्यापेक्षा समजून सांगायच्या नादात पडायचं नाही. मग आपलं आपलं बघायचं.
मी तर सजेस्ट करेल माहिती आहे का, जी माणसं बाहेर जाऊन मित्रांसोबत पार्ट्या करते किंवा बाहेर जाऊन जेवण करते हॉटेलमध्ये का नाही, त्या लोकांनी आपलं घर असं रानामध्ये येऊन फॅमिलीसोबत पण जेवण करत जावं राव.
म्हणजे मी बी काय मस्त जेवायला सुरुवात केली. आणि भाताकडं माझं जास्त लक्ष होतं, कारण मला वाटत होतं की करपू नये भात, कारण जाळ नव्हता, आपण फक्त हारावरच ठेवलं होतं.
किती मजा येते, किती छान वाटतं.
जर करपलं तर मग आणखीन केलेलं नुकसान म्हणून.
तुम्ही मित्रांसोबत जाऊन पैसा बाहेर घालता, त्यापेक्षा तेवढ्याच पैशामध्ये घरी आणून घरच्यांना पण आनंद देऊ शकता नाही का.
इथं आमची जेवण चालू झाली. माझं तर जेवण संपत बी आलं, तरी आमच्या आईचं अजून जेवायला वाढून घ्यायचंच राहिलं होतं. <laughs> त्यांचं सगळ्याच बघून नंतर मागून असते.
पडायला लागली मी, चालायला येईना मला. आता मस्त जेवण झाली, थोडा आराम झाला ना, आता घरी जायची वेळ आली. कपड्यात पाणी आलं, सारखं लाईट चालली आहे जेव्हापासून आम्ही आलो तेव्हापासून. त्यांनी सगळं जोडून तर ठेवलं होतं, दाखवते कसं कमी केलंय. पाय पाणी द्यायला चालू आहे.
तिकडे जायचं मला तिकडं.
पूर्ण तिथपर्यंत बोर लाईन केलेली आहे. ठीक आहे, पाणी चालू आहे. जा, कुठं जायचंय?
तिकडं.
जा.
तिकडं.
पाणी आहे तिकडे, पाणी आहे. नको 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 नको, चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे. सो फायनली आम्ही आता घरी येऊन पोहोचलो आहोत आणि इतका जेवण वगैरे झालं होतं, तर आता एवढं म्हणजे टायर्ड फील होत आहे ना, म्हणजे आता झोप करण्याची इच्छा आहे, पण नाही, आता घरातली कामं भरपूर पडलेत, त्याच्यामुळं झोप तर नाही. तर चला, तर ब्लॉग शेवट पर्यंत बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद आणि
गरम पाणी, गरम पाणी, गरम पाणी.
तुमचा प्रेम सपोर्ट माझ्यासोबत असाच राहू देत जा. मी आणखी नवनवीन ब्लॉग असेच तुमच्यासोबत शेअर करत राहील. सो आपण इथेच ब्लॉगला एंड करूयात. चला, बाय.